विदर्भातील रणरणत्या उन्हात हरदौली गाव सुन्न पडले होते. गावातील सर्वांचे लाडके आणि ज्येष्ठ व्यक्तिमत्व मारुती काका यांचे 69व्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले होते. संपूर्ण गाव त्यांच्या अंत्ययात्रेसाठी गोळा झाला होता. राम नाम सत्य आहेच्या सुरात गावातून त्यांची अंत्ययात्रा निघाली आणि गावाबाहेर असलेल्या नदीकाठच्या स्मशानभूमीत पोचली. स्मशानभूमीच्या अगदी मध्यभागी एक जुनाट आणि डेरेदार चिंचेचे झाड होते. अनेक वर्षांपासून ते झाड तिथे शांतपणे उभे होते. त्या झाडाच्या एका मोठ्या फांदीवर मधमाशांनी आपले मोठे पोळे बनवले होते. गावकरी नेहमीच त्या झाडाखाली सावलीला बसत, पण कधीही माशांनी कोणाला त्रास दिला नव्हता. निसर्ग आणि माणूस तिथे गुण्यागोविंदाने राहत होते. विधी पूर्ण झाले. मारुती काकांच्या पार्थिवाला चितेवर ठेवण्यात आले. नातेवाईक आणि ग्रामस्थांच्या डोळ्यांत पाणी होते. मोठ्या मुलाने जड अंतःकरणाने चितेला अग्नी दिला. हळूहळू लाकडे पेटू लागली आणि त्यातून पांढरा काळा धूर आकाशाच्या दिशेने झेपावू लागला. दुर्दैवाने वारा शांत होता आणि तो सर्व धूर सरळवर जाऊन त्या चिंचेच्या झाडाच्या पानाच्या फांद्यांमध्ये शिरला. ज्या धुराने माणसांचे डोळे चुरचुरत होते, तोच धूर त्या मधमाशांच्या पोळ्यासाठी मृत्यूचा सापळा ठरला. धूर पोळ्यात शिरताच हजारो मधमाशा गुदमरल्या आणि बिथरल्या. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आणि शत्रूवर हल्ला करण्यासाठी त्या पोळ्यातून बाहेर पडल्या. एका क्षणात शांत असलेल्या स्मशानभूमीत भिरभिर असा एक भीतीदायक आवाज घुमू लागला. "अरे, माशा उठल्या, पळा!" असा कोणीतरी ओरडा केला आणि शांतता भंग पावली. पुढच्याच सेकंदाला हजारो मधमाशांनी तिथे जमलेल्या गर्दीवर हल्ला चढवला. जो तो आपल्या अंगावर आलेले धोतर किंवा टॉवेल झटकून स्वतःचा बचाव करू लागला. पण माशांचा वेगापुढे कोणाचेच काही चालत नव्हते. मारुती काकांचा मुलगा, जो चितेजवळ उभा होता, त्यालाही माशांनी घेरले. लोक आपल्या जवळच्या नातेवाईकांना विसरून चपला तिथेच सोडून गावाच्या दिशेने धावू लागले. काही वयस्कर माणसे जमिनीवर आडवी झाली, तर काही तरुण जवळच असलेल्या नदीच्या पात्रात उड्या मारू लागले. स्मशानभूमीच्या त्या पवित्र वातावरणाचे रूपांतर युद्धभूमीसारख्या गोंधळात झाले होते. जो माणूस मगाशी रडत होता, तो आता जीवाच्या आकांताने ओरडत पळत होता. शेवटी स्मशानभूमी पूर्णपणे रिकामी झाली. तिथे उरली होती ती फक्त जळणारी चिता आणि त्या चितेवर रक्षण करणाऱ्या त्या क्रुद्ध मधमाशा. मारुती काकांचा शेवटचा निरोप अर्धवट राहिला होता. गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात काही वेळातच 30 ते 40 लोकांची रांग लागली. कोणाचे डोळे सुजले होते, तर कोणाचे हातपाय. सुदैवाने कोणाचा जीव गेला नाही, पण त्या दिवसाची दहशत सर्वांच्या मनात बसली. संध्याकाळी जेव्हा माशा शांत झाल्या, तेव्हा गावातील काही धाडसी तरुण पुन्हा तिथे गेले आणि त्यांनी उरलेले विधी पूर्ण केले. निसर्ग कितीही शांत वाटला तरी एका ठिणगीने किंवा धुराच्या लोटाने तो कसा रौद्ररूप धारण करू शकतो, याची प्रचिती त्या दिवशी हरदौली गावाला आली होती. आजही त्या झाडाखालून जाताना गावकरी क्षणभर थांबतात आणि त्या दिवसाची याद काढून हळहळतात.